इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणेंचा शिवीगाळ केलेला व्हिडिओ समोर आला. इंदापूरमधील हा व्हिडिओ असून यामध्ये दत्तात्रय भरणे शिवीगाळ करत असल्याचं दिसतंय. आज होत असलेल्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर भरणेंचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यासोबत वाद झाला आणि त्यांनी त्याला शिवीगाळ केली. दरम्यान या प्रकरणी Supriya sule यांनी निवडणूक आयोग अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर Dattatray bharne काय म्हणतात पाहूया.
आमदार Dattatray bharne यांचं देखील स्वतःचं असं काही मत आहे. मामा, काय नक्की आहे? कारण या व्हिडिओजमध्ये तुम्ही चिडलेले दिसत आहात, शिवीगाळ करताना देखील दिसतात. नक्की प्रसंग काय घडलाय?
मी ठीक आहे, माझ्या मराठी भाषेत बोललो, मी शिवीगाळ वगैरे केलेली नाही. काय झालं, मी तालुक्यामध्ये आज खरं तर मतदान असल्यामुळे सगळ्या तालुक्यामध्ये बूथवर फिरत फिरत होतो आणि फिरत असताना अंथरुणाच्या तिथं मला अलीकडं बूथच्या तिथं बाहेर फार बूथच्या लांब पलीकड, म्हणजे बूथचा तिथं काही संबंध नाही, बाहेर एकत्र कार्यकर्त्यांची मला गर्दी दिसली आणि तिथं कार्यकर्त्यांचं आणि तिथं भांडण दिसलेलं चाललं आणि तिथं पैसे वाटप होते असं मला समजलं. मग तिथं मी उतरलो. तिथं उतरल्यानंतर तिथं ते एक जण जरा तो कार्यकर्ता नव्हता, तो बारामती ॲग्रोचा एक कर्मचारी होता. तो जरा त्या आमच्यातल्या ठराविक गावकऱ्यांशी थोडा तो वेगळ्या भाषेत बोलत होता आणि त्यांनी त्याला मी आलेलो कळलंच नव्हतं. त्यांनी माझ्याबद्दल सुद्धा जरा थोडा चुकीचा शब्द वापरला होता आणि वापरल्यानंतर मग मी शेवटी मी पण माणूसच आहे, मी त्याला विचारलं बाबा, आणि त्यांनी की तू जे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की तिथं खरं तर ते व्हिडिओमध्ये मी जर तिथं नसतो तर अनर्थ घडला असता. त्याला नक्की निश्चित त्याला परत गावकरी अख्खे सगळे त्याच्यावरती अंगावरती धावून आले होते. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघताय, त्याला बोलताना दिसतायत, परंतु त्यांनी आता ते हे करणं म्हणजे शेवटी गावात माझ्याबद्दल काहीतरी चुकीचं बोलणं आणि ती ह्याच्यामध्ये त्या कार्यकर्त्याशी भांडणं आणि पैशाचं वाटप तो करत असल्यामुळं खरं तर मी त्याला नक्की निश्चित प्रकारे मी त्याला थोडं माझ्या मराठी भाषेमध्ये मी त्याला बोललेलो आहे. ह्यामध्ये कुठलाही माझा त्याला कुठला राजकीय किंवा कुठला तो काही राजकीय कार्यकर्ता नाही आहे.
आता तुमच्या सोबत हा जो काही प्रकार घडलाय, तुमचा जो व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ समोर ठेवून तुमच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्यात आली आहे की तुम्ही दबाव टाकता आहात आणि तुमच्यावरती कारवाई करण्यात यावी.
ठीक आहे, दबाव टाकताना तिथं जे कोण लोक व्हिडिओमध्ये जे पब्लिक आहे, जे लोक आहेत त्यांचा जबाब घ्या, त्यांनाच विचारा. त्या व्हिडिओमध्ये जे लोक जेवढे दिसत आहेत त्या व्हिडिओमध्ये त्या लोकांचा जबाब घ्या, त्यांना विचारा तिथं पैशाचं वाटप कोण करत होतं, नोकऱ्याचं आमिष कोण दाखवत होतं, भांडण कोणाचं चाललं होतं. हे माझ्यापेक्षा तिथं जेवढे व्हिडिओमध्ये दिसत आहेत त्यांना जर आपण विचारलं आणि त्यांच्या मुलाखतीत निवडणूक आयोगाला आम्ही त्यांचं हे करील की त्यांना विचारा ह्या चुका निवड लोकांना पैशाचं वाटप कोण करत होतं आणि लोकांना दबाव कोण आणत होतं, आम्ही त्याला नक्की उत्तर देऊ.
मामा, तुम्ही त्या व्यक्तीची तक्रार केली आहे की करणार आहात?
मी तक्रार करणारा माणूस नाहीये आणि मी तक्रार करणार नाही, पण माझ्या कोणी तक्रार केली तर त्याला मी योग्य प्रकारे कायदेशीर उत्तर देईल.
त्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणताय ना की 6 वाजल्यानंतर मीच असणार आहे, इथं कोण नसणार आहे, तर नक्की कोणत्या अनुषंगाने म्हणायचंय? त्या वाक्यालाच आक्षेप घेण्यात आलाय की याचा अर्थ तुम्ही कोणावरती तरी दबाव टाकता आहात.
6 वाजल्यानंतर इथं लोकांना कुठलाच इथं कोणाचं दुखलं सुकलं, कुणाचं काय रडलं, दवाखाना विकास कामं कुठं काय झालं तर आमच्यासारखेच कार्यकर्ते मदत करतात. तो काय बारामती कारखान्याचा ॲग्रोचा कर्मचारी तिथं मदत करायला येणार नाही. परत तो त्यांना उद्या 6, आज 6 नंतर तो भेटणार पण नाही त्यांना. शेवटी ह्या गोष्टी मान्य आहेत ना. शेवटी एक ही आम्ही पण माणसं आहे, आम्हाला पण भावना आहेत. एवढं काम करणाऱ्या माणसं त्या माणसाच्या विरोधात जर तिथं कोण अशब्द वापरत असेल, आमच्या लोकांना कोण धमकी देत असेल, त्या भागात कोणी पैसे वाटप करत असेल, कोणाला तर नोकरीचं आमिष दाखवत असेल, तर हा दबावच आहे ना नोकरी. हे नोकरी आपला निवडणुकीमध्ये हा त्याचा एक वेगळंच दबाव तंत्र आहे, हे वेगळंच आहे, हे आमिषच आहे ना.
तुम्ही म्हणताय दबाव आहे, पण तो कार्यकर्ता, अच्छा आमिष आहे, पण आमिष आहे, दबाव आहे.
आमिष
तो कार्यकर्ता जो आहे तो सुप्रिया ताईंच्या समोर गेल्यानंतर तो रडला, म्हणजे एक जो कोणी व्यक्ती आहे.
तो कार्यकर्ता नाही, तुम्ही गफलत करताय. नाही नाही, कार्यकर्ता नाही, तो बारामती ॲग्रोचा एक कर्मचारी आहे, कार्यकर्ता नाही तो.
अच्छा,
तुम्ही विचारा गावात त्याची मुलाखत, बारामती ॲग्रो त्याला स्लिप वगैरे काही असेल ती बघा. आम्ही दाखवू ना निवडणूक आयोगाला उत्तर देताना दाखवू, हा कार्यकर्ता नाही, हा एक बारामती ॲग्रोचा
त्या व्यक्तीचं इथं काही मतदान आहे, काय संबंध आहे त्या व्यक्तीचा?
त्या व्यक्तीचं त्या गावामध्ये मतदान आहे ह्याबद्दल आम्ही कबूल करतो. परंतु तो व्यक्ती कर्मचारी असून असताना तो तिथं दादागिरी करतो, तिथं पैसे वाटतो, पैशाचं वाटप करतो, पैसे माझ्याबद्दल अवराचे शब्द बोलतो, तिथं लोकांशी भांडण करत असतो, बसलेला तिथं मॉबनी बसलेला होतो. आणि त्यावेळेस मी तिथे गेलो, तुम्ही माझा व्हिडिओ बघा. आणि त्यावेळेस गेल्यानंतर लोक त्याला
नाही, लोक आहेत सगळे, म्हणजे फक्त दोघांमध्ये संभाषण होत आहे.
आणि नाही नाही, लोकांचं पण संभाषण आहे की मग लोकांचं तुम्ही लोकांचं ठीक आहे, तुम्ही एक न ह्याच्यावर बघा लोकांचं संभाषण काय आहे ते बघा.
हा नाही, तेच म्हणतोय, फक्त दोन लोक.
त्या लोकांच्या संभाषणामध्ये तुम्हाला लक्षात येईल की रोष कोणावरती आहे.
बरोबर.
आणि ते सांगत नाही. उद्या आज 5 वाजता 7 6 वाजता मतदान संपल्यानंतर ती पेटी बंद झाल्यानंतर त्या गावात तुम्ही मतदान बघा काय होतं ते.
अच्छा, पण मामा आम्ही तुम्हाला बघितलंय अतिशय शांत संयमी असा नेता. अर्थात निवडणुकीचं टेन्शन किंवा तणाव सगळ्यांवरतीच असतो. आज तुम्हाला चिडलेलं पाहिलं त्या याच्यामध्ये, ग्रामीण भागातले काही शब्द तुम्ही वापरले, पण आतापर्यंत जे काही तुम्हाला पाहिलं होतं त्यापेक्षा वेगळे आम्हाला दिसलात व्हिडिओमध्ये.
हो का, एक लक्षात ठेवा, माणूस कोण चिडतो? काम करणारा माणूसच चिडतो. मिंदा माणूस चिडायची काय, नुसत्या गप्पान ठप्पान पुढारी भाषेत कुठंतरी भाषणं ठोकली आणि बाह्या सवरल्या मीडियासमोर जाऊन ही माणसं काय कामाची नसतात, कामाची नसतात असं म्हणणार नाही, पण ह्या माणसाला काय विषय नसतो. आमच्यासारखी कामाची माणसं आहेत, अहोरात्र कष्ट आम्ही करतो, मरतो, लोकांना मदत करतो, सहकार्य करतो. माझ्यासारखा कार्यकर्ता तर 2014 पासून कुठे कुठलं तालुक्यामध्ये कुठलं कुणा वेळ आली तर सगळ्यांना पहिल्यांदा त्याला मदत करायला पुढे गेलाय. प्रत्येक तालुक्याच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालोय. आणि एवढं काम करूनही जर काय कोण चुकीचं वागत असेल तर शेवटी मला पण भावना येत ना, शेवटी मला सुद्धा कधी कधी वाटतं आणि का मी भावना नाव माझ्या ही होणार, शेवटी मी माझ्या ते भावना मी व्यक्त करणारच ना. आणि माझी जी भाषा आहे ती माझी बोली भाषा आहे, त्यात कुठं शिवीगाळ किंवा कोणाला ही करण्याचा तसा माझा काय कुठला उद्देश तो अजिबात नव्हता. आणि असं काय झालं असतं तर मी दिलगिरी पण व्यक्त करतो. म्हणजे असं काय माझ्या मनामध्ये कुठलं असं पाप नव्हतं की त्याला, पण त्याने निश्चित प्रकारे त्यांनी जो प्रकार केला त्या माणसाने तो चुकीचा केला.
कॅमेरामन अमोल गवाळेसह मंदार गोंजारी, ABP Majha, Indapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.